की श्री अजित पवार यांचं दुःखद निधन झालेलं आहे आणि ते सांगत असताना 15 दिवसापूर्वी मी आता कोल्हापूर शहरातनं शिरोळच्या दिशेनं निघालोय. याच शहरामध्ये 15 दिवसापूर्वी आम्ही दोघं 5 तास विमानामध्ये होतो आणि त्या विमानाच्या प्रवासात अजित पवारांनी मला विमान कोणतं चांगलं असतं, त्याच्यासाठी सुरक्षेच्या व्यवस्था काय असतात, कुठं बसलं पाहिजे, टेक ऑफच्या वेळेला काय केलं पाहिजे, ह्याच्याबद्दलची माहिती दिली. आज मी माहिती घेतली की अजित पवार यांचे आजचे दौरे काय होते, कारण मनुष्य कामाचा आहे तर सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. मी त्यांना हेही विचारलं, तुम्ही सकाळी 6 वाजता वगैरे उठता, म्हणजे प्रत्यक्ष घटना जिथे कुठे असते काम तुमचं तिथे जाता, तर उठता किती वाजता? ते मला म्हणाले की 3 ते 4 तास मी झोपतो, निवडणुका असतील तर. 15-20 मिनिट जर माझा पूर्वी व्यायाम व्हायचा तसाही तो होत नाही, वॉकिंग होत नाही आहे. या संदर्भामध्ये आमचं सविस्तर बोलणं झालं. कुणाला वाटलं होतं की 15 दिवसामध्ये ज्या विमानामध्ये बसून आम्ही इतकी चर्चा केली, तशाच एका विमानाचा अपघात होईल आणि एक महाराष्ट्राचं ज्याला आपण म्हणू की कामाचं नेतृत्व, कायम काम करणारा व्यक्ती म्हणून. सो आज मी त्यांचा दौरा बघत होतो की आज अजित पवारांचा दौरा काय, कारण हे बघा माझ्या हातात त्यांच्या सगळ्या दौऱ्याचे तपशील आहेत. माननीय श्री अजित आशाताई अनंतराव पवार, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांचा बुधवार दिनांक 28 जानेवारी 2026चा कार्यक्रम खाली लिहिलेला आहे. दिनविशेष, पंजाब केसरी लाला लजपतराय यांची जयंती. सकाळी 7:30 वाजता मोटारीनं प्रयाण, 7:55 छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ गेट नंबर 8 इथं आगमन. 8 वाजता विमानानं प्रयाण, 8:30 वाजता बारामती विमानतळ जिल्हा पुणे इथे आगमन. नंतर मोटारीनं प्रयाण, 8:45 सहयोग निवासस्थान भिगवण रोड बारामती जिल्हा पुणे इथे आगमन आणि राखीव. नंतर मोटारीनं प्रयाण, 10 वाजता नीरा वागज ग्रामपंचायत कार्यालयासमोर नीरा वागज तालुका बारामती जिल्हा पुणे इथे आगमन. 10 वाजता जिल्हा परिषद सार्वत्रिक निवडणूक प्रचार सभा नीरा वागज, संदीप बांदल अध्यक्ष बारामती तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांचा नंबर. नंतर मोटारीनं प्रयाण, दुपारी 12 वाजता बाजारतळ पांदरे तालुका बारामती जिल्हा पुणे येथे आगमन. 12 वाजता जिल्हा परिषद सार्वत्रिक निवडणूक प्रचार सभा पांदरे, संदीप बांदल यांचा नंबर. नंतर मोटारीनं प्रयाण, 1 वाजता सतीश रामचंद्र सकोंडे यांचे निवासस्थान वाघळवाडी सोमेश्वर नगर तालुका बारामती जिल्हा पुणे इथे आगमन. 1 वाजता राखीव. नंतर मोटारीनं प्रयाण, 3 वाजता बाजारतळ करंजेपूल तालुका जिल्हा परिषद सार्वत्रिक निवडणूक प्रचार सभा करंजेपूल, पुन्हा मोटारीनं प्रयाण. 5:30 वाजता चांदगुडे आर्केड बस स्टँड समोर सुपा तालुका बारामती जिल्हा पुणे येथे आगमन. संध्याकाळी 5:30 वाजता जिल्हा परिषद सार्वत्रिक निवडणूक प्रचार सभा. आणि याच्यामध्ये आजच्या ह्या स्केड्यूलमध्ये त्यांच्या 4 सभा आहेत, 4 सभा होत्या.
मग माहितीसाठी उद्घाटन कार्यक्रम 10 वाजता महाराष्ट्र ग्रामीण उपजीविका शिखर परिषद, यशवंतराव चव्हाण विकास प्राधिकरण. 11:15ला दी बारामती सहकारी बँक लिमिटेड बारामती संचालक मंडळाची सभा वगैरे वगैरे. सो हा जो अजित पवार यांच्या कामाचा उरक आहे, म्हणजे अजित पवारांच्या बद्दलची महाराष्ट्राला असलेली वैशिष्ट्य मी जे त्यांना जवळून बघितलं ते माझ्या आणि त्यांच्या शेवटच्या मीटिंगमधला 5 तासात.